गीत आमुचे आकाशाचे,
गीत आमुचे सागराचे, इतिहासाचे, जनमनाचे, गीत आमुचे जागराचे. गीत आमुचे.
रामकृष्ण परमहंस महाविद्यालयात विद्यापीठ वर्धापन दिन उत्साहात साजरा. धाराशिव येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित रामकृष्ण परमहंस महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर संदीप देशमुख यांच्या शुभहस्ते विद्यापीठाचा ध्वज फडकावून ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी सर्वप्रथम शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे आणि संस्थामाता सुशीला देवी साळुंखे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख यांच्या शुभहस्ते पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर संदीप देशमुख यांनी विद्यापीठ वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना विद्यापीठ स्थापनेचा इतिहास यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आणि उपस्थित सर्व गुरुदेव कार्यकर्त्यांना आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य बबन सूर्यवंशी, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक विवेकानंद चव्हाण, जिमखाना विभाग प्रमुख प्राध्यापक राजा जगताप, जिमखाना विभाग प्रमुख कनिष्ठ विभाग प्राध्यापक सचिन चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मारुती अभिमान लोंढे आदीसह सर्व गुरुदेव कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वरिष्ठ विभागाचे स्टाफ सेक्रेटरी डॉक्टर बालाजी गुंड आदीसह सर्व गुरुदेव कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
तंतु तंतु संघर्षाचा पैठणीत भिनलेला.
नक्षीतच पक्षी पक्षी विजयाचा विरलेला.
सोन पहाट उदयाचे, गीत आमुचे उजेडाचे, इतिहासाचे, जनमनाचे, गीत आमुचे जागराचे.
प्रज्ञेचा सूर्य नवा शब्द शब्द उजळून गेला.
विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या स्मृतीस सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. तसेच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील स्मृतीस या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं विद्यापीठ 23 ऑगस्ट 1958 रोजी स्थापन झालेलं आहे. हे विद्यापीठ तसं पाहायला गेलं तर त्या काळात आपल्या मराठवाड्यामध्ये तेवढी महाविद्यालय देखील नव्हती. साधारणतः 5 ते 6 महाविद्यालय फक्त या मराठवाड्यात होती. पण एक खास बाब म्हणून यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे आपले माजी मुख्यमंत्री, यांनी हे विद्यापीठ आपल्याला या ठिकाणी मंजूर केलं आणि त्याच्या माध्यमातून एक वैभवशाली शिक्षणाचं केंद्र या मराठवाड्यामध्ये स्थापन झालं आणि त्याच्या माध्यमातून आपण बघतो की मराठवाड्याची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. विद्यापीठ स्थापन व्हायच्या अगोदर आपल्या इथं शिक्षणाच्या ज्या उच्च शिक्षणाच्या ज्या संधी होत्या त्या इथं जवळपास कुठेही उपलब्ध नव्हत्या. आपल्या येथील लोकांना हैदराबाद असेल, पुणे असेल, अशा ठिकाणी शिक्षणासाठी जावं लागत होतं. विद्यापीठाच्या माध्यमातून निश्चित शिक्षणाची ही सोय आपल्या या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध झालेली आहे. आज आपण जर विद्यापीठाची प्रगती पाहिली, मागच्याच आठवड्यामध्ये आउटलुकचं रँकिंग विद्यापीठाचं जाहीर झालं आणि त्या रँकिंगमध्ये आपलं विद्यापीठ, जे आपले भारतातले नामांकित विद्यापीठ आहे, त्यांच्या यादीत जाऊन बसलेलं आहे. त्याचबरोबर मागच्याच वर्षी आपल्या विद्यापीठाचं नॅक मूल्यांकन देखील झालं. त्या मूल्यांकनामध्ये A+चा दर्जा देखील महाविद्यालय आपल्या विद्यापीठाला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. संशोधनाच्या क्षेत्रात देखील जागतिक स्तरावर आता आपल्या विद्यापीठाचं नाव घेतलं जातं. गुणवत्तावान विद्यापीठाचा स्थापना दिवस म्हणजे आजचा 23 ऑगस्ट. या विद्यापीठ वर्धापन दिनाच्या पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.